नमस्कार. खेळ, किस्से आणि गप्पा गाणी, संगीतमय ही धमाल, ती धमाल तुम्ही अनुभवली गेल्या वर्षी आणि पुन्हा मी येत आहे शेवगावला, पाथर्डी आणि तिथल्या मोहटादेवी मातेच्या या पावन भूमीमध्ये ॲडव्होकेट प्रताप काका ढाकणे मित्रमंडळांनी आयोजित केलेला खेळ मांडियाला. तेव्हा तो जल्लोष घेऊन पुन्हा आपण भेटणार आहोत. नवरात्रच्या आधी ही नवरात्र साजरी होत असताना माता मोहटा देवीच्या चरणी नतमस्तक होऊन तो जल्लोष साजरा करणार आहोत 29 सप्टेंबर संध्याकाळी 6 वाजता खंडोबा मैदान, शेवगाव येथे. तेव्हा मी येत आहे शेवगावला. भरपूर बक्षिसांची लयलूट आणि ती पैठणी कोण जिंकणार ते बघूया 29 सप्टेंबरला. भेटूया शेवगावला घेऊन कार्यक्रम खेळ मांडियाला. नमस्कार.